आता आम्ही मंदिरात आलो, विंझाई देवीच्या मंदिरात. हेच आहे ते शिवमंदिर, अतिशय सुस्थितीत चांगल्या अवस्थेत असलेलं मंदिर. इकडे बघा, डोंगरामध्ये ही गुहा आहे, नैसर्गिक गुहा. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही मित्रांनो निघालो आहोत Tamhini घाटामध्ये. Tamhini गावात देवी आहे विंझाई देवी मंदिर, तिथे देखील जायचं आहे. पुढे मग मुळशी डॅमच्या बाजूला एक किल्ला आहे कैलासगड. कैलासगड किल्ल्यावर जायचं आहे आपल्याला. तर माझ्यासोबत आहे पार्थ. चला निघा. आता थंडी आहे म्हणून स्वेटर घातलं आम्ही दोघांनी. बघा, पार्थने पण मी पण. आता जरा ऊन आलेलं आहे, 9 वाजत आलेत. तर चला निघूया पटापट पुढे. तर बघा मित्रांनो, तर आम्ही Tamhini घाटामध्ये पोचलेलो आहोत. Tamhini घाट चढून आम्ही वर आलो, अर्धा घाट चढलेलो आहोत पूर्ण. इकडे बघा दिसणाऱ्या परिसराचं दृश्य बघा. फार तिकडे Tamhini घाटाचं दृश्य नाही ते घाट कसं दिसतंय बघा. समोरून सतत गाड्या चालू आहेत. कोकणातून वर घाटावर पुण्याकडे येणार आणि पुण्यावरून खाली जाणार. सारखी रहदारी चालू आहे गाड्यांची. तिकडून आम्ही खालच्या बाजूने आलो. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिरात आलो आहोत, विंझाई देवीच्या मंदिरात. इकडं गाभारा आहे. मंदिर एक सुंदर आहे. पूर्ण गाभारा संगमरवरी दगडातून आहे आणि पूर्ण मंदिरच संगमरवरी दगडाने बनवलेलं आहे बघा. चला आतमध्ये दर्शन घेऊया. तर बघा मित्रांनो, ही आहे विंझाई माता. नंतर बाजूलाच आहे शिरकाई माता. इकडे वाघजाई माता आहे आणि ही छोटी मूर्ती आहे कमलजा माता. तसेच या बाजूला ही दोन मूर्ती आहेत अजून. पहिली आहे महालक्ष्मी माता आणि दुसरी आहे श्री महासरस्वती माता. अशा एकंदरीत 6 देवी आहेत तिथे गाभाऱ्यामध्ये. दर्शन घेतो आहे. हनुमान मंदिर. बघा इकडे देखील मंदिर आहे समोरच, विंझाई देवीच्या समोर मंदिर आहे. कालिका माता आहे, खंडोबा आहेत आणि इकडे भैरवनाथ. तर चला, दर्शन झालेले आहे, तर पुढे जाऊया. तर मित्रांनो, आताच आम्ही Tamhini गावामध्ये जाऊन विंझाई देवीचं दर्शन घेऊन आलो आणि पुन्हा परत येऊन इथे एक हॉटेल आहे, समोर दिसतोय जो हॉटेल आहे, हॉटेल जय मल्हार म्हणून. तिथून आतमध्ये आपला रस्ता आला आहे कैलासगड किल्ल्याकडे जाणारा. तर पुढे सरळ पुण्याला रस्ता गेला आहे. पुढे Tamhini गावात आम्ही गेलेलो आणि तिथून आता पुन्हा आलो. आता इकडे आतमध्ये रस्ता हा जो आला आहे, हा इकडे पुढे कैलासगडकडे रस्ता गेला आहे. त्या रस्त्याने आता जायचं. इथून अर्धा तासाचं अंतर आहे, अर्धा तास लागणार आहे. इकडे पार्थने जरा पेप्सी घेतली हॉटेल जय मल्हारमधून प्यायला. तर चला आता आता आम्ही अहिरवाडी फाट्याजवळ आलो आहोत. इकडे अहिरवाडीला रस्ता गेला आहे, अहिरवाडी पुढे लोणावळ्याकडे रस्ता गेला आहे आणि समोर आम्हाला जायचं आहे. या बाजूने आम्ही आलो आता इकडनं. आणि आता ह्या सरळ रस्ता आपल्याला कैलासगड किल्ल्याकडे घेऊन जाणार आहे. तर चला जाऊया पुढे. आणि आता आम्ही kille kailasgad बघा, इकडे बोर्ड आहे kille kailasgad, त्या पायथ्याजवळ आलेलो आहोत. आणि इथे एक ट्रान्सफॉर्मर आहे MSEBचा, विद्युत विभागाचा. तिथूनच गाडी आता लावून इथून किल्ल्याचं ट्रेक स्टार्ट होतो. बघा इथून वर रस्ता गेला आहे छोटा, आता एक किल्ला डोंगर आलेला आहे पुढे, तिथून वरवर जायचं आहे आपल्याला. तर चला इथे पर्यटकांसाठी सूचना फलक देखील लावलेला आहे, सूचनांचं पालन करावं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आहे, परिसर आहे. त्यामुळे परिसराचं पावित्र्य राखणे येणाऱ्या प्रत्येक गडप्रेमीचं कर्तव्य आहे. तर चला. आणि बघा पार्थ आता चढायला सुरुवात करते किल्ला आणि मी पण आता किल्ले कैलासगडकडे रवाना होते. चला निघूया. किल्ले कैलासगडचं ट्रेक चालू झालं आहे आमचा. एवढा पुढे पुढे पाच चाललेला आहे. साधारण 2 मिनटं आम्ही वर आलो. इकडं खाली ट्रान्सफॉर्मर खाली दिसतंय, तिथं आम्ही गाडी लावलेली आहे आणि तिथूनच ट्रेक चालू झाला आमचा. आणि समोर बघा मुळशी धरणाचं पाणी, अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. या बाजूला मुळशी धरणाची भिंत देखील दिसते, लांब लांब अंतरावर दिसते, अशी लांबच्या लांब भिंत आहे. तर चला. आणि इकडे आता खाली 3 गाड्या देखील उभ्या आहेत, फोर व्हीलर. बहुतेक लोक गेले असतील गडावर, बघूया आपल्याला वर भेटतील. त्याची पायवाट आहे एका बाजूला पूर्ण खोल दरी आहे, त्यामुळं एका बाजूला तर धरून चढावं लागतं आपल्याला. उजव्या बाजूला, डाव्या बाजूला पूर्ण खाली खोल दरी आहे, झाडं आहेत पण ती पूर्ण दरी आहे खोल. तर चला आता एक 10 मिनटं आम्ही वर चढलो आहे. एक आम्हाला आता ग्रुप पण मिळाला औरंगाबादहून आलेले फिरायला, ते आता गेले खाली, आम्ही आता वर चढतोय. साधारण 1 तास लागेल असं बोललेत ते वर चढायला. बघूया किती वेळ लागतो आपल्याला. पहिला टप्पा आम्ही पार केलेला आहे. एक छोटासा डोंगर आहे हा, तो पार करून आम्ही इकडे आलो होता. त्या बाजूने आम्ही पलीकडच्या बाजूने चढायला सुरुवात केली डोंगराच्या. तो असं वर चढून आता पूर्ण इकडे येऊन थोडा खाली उतरायला लागला आम्हाला. तो एक डोंगर पूर्ण झालेला आहे. साधारण 15 मिनिटात आलो आम्ही. आणि आता अजून इकडे वर जायचं आहे, पुढे पाच गेलं आहे. तर या रस्त्याने असं बाजूने आता वर जायचं आहे आपल्याला. किल्ला चढताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशी कारवी फुललेली आहेत, कारवीची झाडं आहेत पूर्ण, थोडी थोडी फुलं आली आहेत त्यांना. झाडी बाजूला करत करत आम्ही वर चाललो आहे. भरपूरसे गवत आहे किल्ल्यावर, त्यातून वाट करत वर जायला लागते. साधारण 35 मिनिटाचा आमचा कैलासगडचा ट्रेक पूर्ण झालेला आहे. अजून एक 20-25 मिनटं तरी लागतील वर जायला असं वाटतंय. वरच्या बाजूला आहे किल्ला. तर इथं जरा पार्थ थोडा आराम करण्यासाठी थांबलो आहे आम्ही इथे. पार्थ जरा दमला आहे. हे बघा एक दगड मस्त मिळाला पार्थला, <laughs> आडवाच्या लांबच्या लांब दगड आहे, झाडाला असा अडकलेला आहे तो, बहुतेक वरून आला असावा घरंगळत. आणि मस्त प्लेन जरा दगड आहे, त्यावर पार्थ जरा आराम करतोय आता.
तर बघा मित्रांनो, आता थोडासा डोंगराचा पॅच आला आहे मध्ये, दगडी पॅच, त्यामुळे त्याकरिता बाजूला रोप लावलेला आहे. तसं रोपची आवश्यकता नाही आहे, पण ते लेडीजसाठी वगैरे लावलं असेल तर पार्थ वर चढतोय, रोपची गरज नाही पार्थला. रोपला न पकडता पार्थ वर आला आहे.
भाई का सिस्टम है.
ट्रेकर आहे पार्थ ना आता, त्यामुळे पार्थला गरज नाही रोपची. चलो, कैलासगडचा किल्ला चढताना रस्त्यात मध्ये मध्ये आपल्याला असे पाम ट्री लागतात. आत्तापर्यंत आम्हाला एक खालीपासून साधारण 3 ते 4 पाम ट्री लागले, अजून वर असतील. तर आता आमचा एक 10-12 मिनिटाचा ट्रेक राहिला आहे. वरची बाजू दिसते आता. साधारण 50 मिनिटाच्या एक साध्या सोप्या ट्रेकनंतर आम्ही येऊन पोचलो होतो आता या झेंड्याजवळ. बघा इकडे हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज डौलाने फडकत आहे. जास्त काही हार्ड ट्रेक नाही आहे, नॉर्मल चढाई आहे. 50 एक तासाच्या आत आपण किल्ल्यावर येऊन पोचतो गडमाथ्यावर. तर मित्रांनो, आता आम्ही ध्वजस्तंभाजवळ उभे आहोत आणि इथून दिसणारा मुळशी धरणाचं पाणी बघा. हा समोर धरणाची भिंत दिसते. ह्या बाजूला पूर्ण पाणी गेलं आहे, डोंगराच्या मागे गेलं आहे, जो आपला माणगावकडे रस्ता होतो त्या रस्त्याला. आणि ह्या बाजूला पूर्ण आंबी व्हॅली या बाजूला आहे, पुढे लोणावळ्याच्या तिकडे पूर्ण आंबी व्हॅलीपर्यंत पाण्याचा फुगवटा आहे. मध्ये हा डोंगर आहे एक छोटा, लांबपर्यंत दूरवर पाणी पसरलं आहे. आता झेंडा पाहून आम्ही ध्वजस्तंभाकडून पुन्हा मागे येऊन या बाजूला आलो पुढे. आणि इथे काहीतरी बोर्ड आहे, बघूया काय लिहिलं आहे. पाण्याचे टाके या बाजूला दाखवले बोर्ड डाव्या हाताला, आणि इकडे पुढे एक रस्ता गेला आहे आणि खाली पाण्याचे टाके डाव्या हाताला आहेत. तर पाण्याचे टाके आपण बघूया, मग मग वरच्या बाजूला जाऊया इकडे. चला, वरून साधारण 2 ते 3 मिनटं खाली आल्यानंतर आम्ही येऊन पोचलो त्या पिण्या पाण्याचे टाके आहे, ते बोर्ड लावलेलं आहे. आणि इकडे बघा टाकी दिसते पाण्याचं, शेवाळ पकडले त्याच्यावर.
मित्रांनो, बेडूक जाम मोठा आहे.
हे पूर्ण असं खोदीव टाके आहे, खांब टाके असतात तसं आहे, पूर्ण मध्ये खांब आहे.
कुठे आहे?
पण सगळं शेवाळ पकडले, त्यामुळे पिण्यासाठी सध्या तरी पाणी योग्य वाटत नाही आहे. तो दगड जरा ठिसूळ वाटते, वरून बघा थोडं ढासळल्यासारखं वाटते, त्यामुळे जास्त खोदले दिसत नाहीत टाके, नाही तर अजून आत खोदता आले असते ते. कैलासगड किल्ला साधारण सातवाहन राजांच्या काळात बांधलेला किल्ला आहे अशी इतिहासात नोंद आहे. जुना किल्ला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज देखील या किल्ल्यावर म्हणजे एकदा शिवाजी महाराजांनी भेट दिल्याची नोंद इतिहासात आढळते. आणि Tamhini घाट जो आहे तिथून कोकणातून पुण्याकडे होणाऱ्या व्यापारी मार्गावर नजर ठेवण्याकरिता हा किल्ल्याचा वापर पूर्वीच्या काळी होत असावा. वाहतुकीवर नजर ठेवण्याकरिता किंवा शत्रूवर नजर ठेवण्याकरिता हा किल्ला अतिशय उपयुक्त असा होता पूर्वीच्या काळी. तर बघा इथे एक बोर्ड आहे, बांधकामाचे अवशेष आहेत, पूर्वीच्या काळातले बांधकामाचे अवशेष आहेत. बांधकामाचे अवशेष म्हणजे आता तसं वर काही दिसत नाही आता भिंती वगैरे, परंतु हे पूर्वीची खालची दगडं दिसत आहेत, जोतेचे वगैरे अवशेष दिसत आहेत. बाकी सगळं बांधकाम पडून गेलेलं आहे. सगळी झाडी आहे त्यामुळे पूर्ण तर दिसत नाही ते, थोडेफार दगडं दिसत आहेत. आणि थोड्या अंतरावर इथून मंदिर दिसते शंकराचं. तर चला आता शंकराच्या मंदिरात पहिले दर्शन घेऊया.
बांधकामाचे अवशेष पाहून थोडं पुढे आल्यानंतर मंदिर आहे इथे. पूर्वी फक्त शिवलिंग होतं इथे, छोटंसं मंडप होतं, त्याखाली शिवलिंग असायचं. आणि आता अलीकडच्या काळात बहुतेक हे मंदिर बऱ्यापैकी बांधलेलं आहे दगडात. तर बघा मित्रांनो, हेच आहे ते शिवमंदिर. अतिशय सुस्थितीत चांगल्या अवस्थेत असलेलं मंदिर. नव्याने बांधकाम झालं आहे. वर देखील स्लॅब घातलेला आहे, लादी टाकून स्लॅब टाकला. आणि हा प्रवेशद्वार आहे. 2-3 पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश करायचे आहे. तर चला आतमध्ये दर्शन घेऊया आपण. बघा मंदिरात आलो आता. ही पिंडी आहे शंकराची आणि इकडे सगळं बांधकामाचं साहित्य ठेवलेलं आहे, कुदळ, फावडे. जय भोलेनाथ, हर हर महादेव.
जय भोलेनाथ,
इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं फोटो लावलेला आहे आणि इकडे एक बोर्ड आहे, नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत.
मित्रांनो,
या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समय सूचकता या गुणांचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. आणि हाच बोर्ड सेम आपल्याला बघायला मिळाला कुठे? किल्ले सुरगड किल्ल्यावर. हाच असाच बोर्ड इथे लावलेला होता. तर शंकर मंदिराकडे जाऊन पुन्हा आम्ही दर्शन मागे आलो आणि इथे परत एक बोर्ड आहे गुहेकडे, समोर बाण दाखवायला आहे. तर चला बघूया आता गुहा पुढे आहे किती अंतरावर आहे ते. आता मला निघण्याची देखील वेळ जवळ येत आहे. गुहेकडे जाण्याचा असं एकदम खाली उतार आहे, एकदम पाय स्लिप होत आहे, तसं मातीचा रस्ता आहे, स्लिपरी स्लिपरी रस्ता आहे. खाली खाली एकदम पाय सरकतात. साधारण 10 ते 12 मिनटे वरून खाली उतरल्यानंतर, एवढं उतरलो ना का जास्त, 15 मिनटं जवळजवळ उतरलो आम्ही वरून खाली.
15.
आणि 15 मिनटं उतरल्यानंतर आता आम्ही गुहेजवळ पोचलो आहोत. इकडे बघा डोंगरामध्ये ही गुहा आहे, नैसर्गिक गुहा. आतमध्ये खोल आहे, माणूस उभा राहू शकतो एवढं. इकडे तर उभं नाही राहू शकत, पण पुढे जरा तेवढी जागा आहे की एक माणूस आरामात तिथं आतमध्ये आपण उभा राहू शकतो. तर बघूया आता जरा पुढे जाऊन आपण. आणि वर पुन्हा डोंगर आहे, वरून आम्ही खाली आलो त्या बाजूने असं फिरत फिरत.
हे पुढे पण आहे.
आणि इकडे बांधकामाचे अवशेष पण दिसत आहेत. साधारण मला वाटतं खोल्या असतील आतमध्ये पूर्वी. बघा बांधकामाचे अवशेष आहेत, दगड एकावर दगड एक दगड रचून असे भिंत तयार केलेली आहे. आणि अजून इकडे पुढे देखील आहे गुहा. पुढे जरा अजून जास्त उंच आहे, आरामात आपण राहू शकतो एवढी उंच आहे. तेव्हा इकडे म्हणा तिकडे
इकडं
बघूया इकडे
वटवाघळ आहे.
वटवाघळ आहेत आतमध्ये, बॅट. इकडे बघा, इथे जरा जास्त मोठी रूम असल्यासारखी वाटते. आणि ते माती देखील आहे खाली, लाल माती आहे.
जिथे आता आम्ही
पातळ अशी बारीक माती आहे. भरपूर जण इथे येऊन गेले दिसत आहे. बघा, सगळे पायांचे ठसे दिसत आहेत. भरपूर जण पाहिजे फिरायला येतात पर्यटक, किल्ले प्रेमी.
त्यापैकी आम्ही आहोत.
त्यापैकी आता आम्ही एक आहोत. इकडे बघा, पार्थ.
वाटवा घालतो आता तर.
बघा, पूर्ण आता मी उभा राहिलो आहे, एवढं उंच गुहा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कैलासगड किल्ल्यावरील गुहा देखील आमची पाहून झालेली आहे. शेवटचा पॉईंट बाकी होता, तो एक झालेला आहे. आणि आता आम्ही पूर्ण किल्ला आमचा व्यवस्थित फिरून झालेला आहे आणि आता आम्ही पुन्हा जाण्याकरता निघत होतो. इथून पुन्हा आम्हाला वर जायचं आहे शंकर मंदिराच्या तिकडे आणि मग तिथून पुन्हा खाली अर्धा पाऊण तास उतरावं लागेल. म्हणजे अजून एक तास तरी जाईल खाली जायला आम्हाला. आता 3:45 व्हायला आले आहेत, साधारण 4:30 4:45पर्यंत आम्ही खाली पोचू आणि तिथून मग बाईक घेऊन घरचा प्रवास आपला. तर चला, आता आम्ही निघत आहोत तिथून जायला. आणि आता हा कैलासगड किल्ल्याचा व्हिडिओ देखील मित्रांनो आपण इथेच संपवूया आता. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
शेअर करा.